श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट केली त्यांचे मी मनापासून आभारी आहे. माझ्याकडून तुम्हाला खूप खूप आशीर्वाद. परमेश्वराची तुमच्यावर नेहमी कृपा राहो हीच त्या शक्तीला प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. नारदानी भक्तीच्या कष्टाची निवृत्ती कशी केली ते ऐका. नारद म्हणाले, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांची प्रतिष्ठापना करण्यासाठी तुम्ही सांगितलेल्या भागवतशास्त्राच्या कथाद्वारे मी उज्ज्वल ज्ञानयज्ञ करीन. हा यज्ञ कोठे केला पाहिजे ते ठिकाण आपण मला सांगा. सनकादिक म्हणाले, हरिद्वाराजवळ आनंद नावाचा एक घाट आहे. तेथे अनेक ऋषी वास्तव्य करून राहतात. त्या ठिकाणी ज्ञानयज्ञ करावा. तेथे विशेष काही प्रयत्न न करताही कथेमध्ये अपूर्व रस उद्दीप्त होईल. आपल्या दृष्टीसमोरच दुर्बल आणि वृद्धावस्थेत पडलेल्या ज्ञान आणि वैराग्याला आपल्या बरोबर घेऊन भक्ती कथास्थानी येईल. जेथे श्रीमद भागवत कथा चालू असते तेथे भक्ती इत्यादी स्वतःहून जातील. तेथे कथेचे शब्द कानी पडताच त्या तिघांना तारुण्य प्राप्त होईल. असे म्हणून सनकादिक नारदांबरोबर श्रीमद भागवत कथा ऐकण्यासाठी तेथून ताबडतोब गंगा ताटी आले. ज्यावेळी हे सर्वजण गंगा ताटी पोचले त्याचवेळी भूलोक, देवलोक आणि ब्रह्मलोक अशा सगळीकडे तेथे जाण्यासाठी धांदल उडाली. भागवत कथामृतपानासाठी जे रसिक विष्णुभक्त होते ते सर्व धावत धावत आधी आले. भृंगी, वशिष्ठ, च्यवन, गौतम, मेधातिथी, देवल, देवरात, परशुराम, विश्वामित्र, मार्कंडेय, दत्तात्रेय, व्यास आणि पराशर तसेच अनेक मुनिगण आपापले पुत्र, शिष्य आणि पत्नी समवेत प्रेमभराने तेथे आले. यांच्याखेरीज वेद, उपनिषदे, मंत्र, तंत्र, सतरा पुराणे आणि सहा शास्त्रे तेथे मूर्तिरूप धारण करून आली. गंगा यादी नद्या, पुष्कर यादी सरोवरे, सर्व तीर्थक्षेत्र, सर्व दिशा, अरण्य, हिमालय यादी पर्वत तसेच देव, गंधर्व, दानव असे सर्वजण कथा ऐकण्यासाठी आले. त्यावेळी श्रीकृष्ण भक्त सनकादिक नारदांनी दिलेल्या उच्च आसनावर कथाकार म्हणून कथा ऐकण्यासाठी बसले. श्रोत्यांमध्ये वैष्णव, विरक्त, संन्यासी आणि ब्रह्मचारी पुढे येऊन बसले तर नारद मुनी त्या सर्वांच्या पुढे बसले. एकीकडे ऋषीगण, एकीकडे देवता, एकीकडे वेद, तीर्थक्षेत्र तर दुसऱ्या बाजूला स्त्रिया बसल्या. त्यावेळी सगळीकडे जय जयकार, नमस्कार आणि शंखांचे आवाज होऊ लागले. तसेच बुक्का, गुलाल, फुले इत्यादींची उधळण होऊ लागली. अशा प्रकारे जेव्हा सर्वजण एकाग्रचित्त झाले तेव्हा सनकादिक ऋषी मुनिवर नारदांना श्रीमद भागवताचे महात्म्य स्पष्ट करून सांगू लागले. सनकादिक म्हणाले, आत्ता आम्ही आपल्याला या भागवत शास्त्राचा महिमा सांगतो. याच्या केवळ श्रवणाने मुक्ती हाती लागते. या कथेच्या श्रवणाने श्रीहरी हृदयात विराजमान होतात. जोपर्यंत एक क्षणभर का होईना या शुकशास्त्राची कथा कानी पडत नाही तोपर्यंत हा अज्ञानी जीव संसार चक्रात भटकत राहतो. मुक्ती देण्यासाठी भागवत शास्त्रच पुरेसे आहे. ज्या घरात नित्य श्रीमद भागवताची कथा होते ते घर तीर्थक्षेत्र होऊन जाते आणि जे लोक अशा घरात राहतात त्यांचे सारे पाप नष्ट होऊन जाते. जो पुरुष अंतकाली श्रीमद भागवत ऐकतो भगवान त्याच्यावर प्रसन्न होऊन त्याला वैकुंठ धामाला नेतात. कलियुगात हाच एक असा धर्म आहे की ज्यामुळे दुःख, दारिद्र्य, दुर्भाग्य आणि पाप यांचा सर्वनाश होतो. ज्यावेळी सनकादिक मुनिवर्य भागवताची प्रशंसा करत होते त्यावेळेला सभेत एक आश्चर्य घडले. तारुण्यावस्था प्राप्त झालेल्या आपल्या दोन पुत्रांना घेऊन पवित्र प्रेमरूप भक्ती तेथे अकस्मात प्रगट झाली. ती मुखाने श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव या नामाचा वारंवार जयघोष करत होती. तेव्हा सभासदांनी सुंदर वेश धारण केलेली भक्ती भागवताच्या अर्थाचे दागिने अंगावर घालून तेथे आल्याचे पाहिले. मुनींच्या मध्ये हिचे आगमन कसे झाले याविषयी सभेतील सर्वजण तर्क वितर्क करू लागले. तेव्हा सनकादिक म्हणाले की भागवत कथेच्या अर्थातून आत्ताची येथे प्रगट झाली आहे. हे ऐकून भक्ती आपल्या पुत्रांसह अत्यंत विनम्र भावाने सनतकुमारांना असे म्हणाले, कलियुगात माझा लोप झाला होता. कथामृताचे सिंचन करून आपण मला आजच पुष्ट केलेत. आपण मला आता असा सांगा की मी कोठे राहू? हे ऐकून सनकादिक तिला म्हणाले, तू भक्तांचा भवरोग नाहीसा करणारी आहेस, म्हणून तू धैर्य धारण करून विष्णू भक्तांच्या हृदयात निरंतर वास करून राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकण्यात तुम्ही यशस्वी झालात म्हणून तुम्हाला खूप खूप धन्यवाद.